कर्पूर आरती. धूप दीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती. रत्नजडित सिंहासनी भगवंता मूर्ती. कर्पूरासम निर्मल माझे मानस राहू दे, देवा मानस राहू दे. कर्पूरासम भाव भक्तीचा सुगंध वाहू दे. धूप दीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती. कापुराची लावून ज्योती पाहिन तव मूर्ती, देवा पाहिन तव मूर्ती. नैनी साठो ही भगवंत मूर्ती, देवा भगवंत ही मूर्ती. धूप दीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती. ज्ञान कळेना ध्यान कळेना कळेना काही, देवा कळेना काही. शब्दरूपी गुंफुनी माळा वाहतसे पायी. धूप दीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती. रत्नजडित सिंहासनी भगवंता मूर्ती. नेत्री ध्यान मुखी नाम हृदयी तव मूर्ती, देवा हृदयी तव मूर्ती. भावभक्तीने केली देवा कापूर आरती. धूप दीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती. रत्नजडित सिंहासनी भगवंता मूर्ती. धूप दीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती. रत्नजडित सिंहासनी भगवंता मूर्ती. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.